सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर तालुक्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भारत निवडणूक आयोगाने 1 जानेवारी 2022 या दिनांकावर मतदार यादीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. अचूक मतदार यादीसाठी राजकीय पक्षांनी व नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा, असे आवाहन सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांनी SCN न्यूजच्या माध्यमातून तालुकावासियांना केले आहे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. सिन्नर शहरातील आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रथमतः मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. येणारी दिवाळी आपल्यासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी आनंदाची आणि भरभराटीची जावो, आरोग्यदायी जावो. दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे की मतदार यादीबाबत आपण आता जे काम सुरू केलेलं आहे त्याबाबत मी थोडीशी माहिती देऊ इच्छितो. 1/1/2022 या अर्धा दिनांकावर आधारित मतदार यादीचा विशेष कार्यक्रम माननीय भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेला आहे. या कार्यक्रमानुसार 1 तारखेला म्हणजे 1 नोव्हेंबरला आपण प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे आणि 1 ते 30 नोव्हेंबर असा 30 दिवसांचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानंतर 20 डिसेंबरपर्यंत आपल्याकडून जे काही अर्ज येतील त्याच्यावर 20 डिसेंबर पर्यंत निर्णय होईल आणि अंतिम मतदार यादी जी आहे ती 5 जानेवारीला प्रसिद्ध होईल. तर यामध्ये सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना तसेच तालुक्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की ज्या व्यक्ती किंवा आपल्या घरातले जे मुलं असतील, मुली असतील, जे मतदार नोंदणीसाठी पात्र झालेले आहेत, वयाच्या 18 वर्ष ज्यांचे पूर्ण झालेले आहे, तर अशा सर्व मुलांनी मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी नमुना 6 मधील अर्ज भरून देणं अपेक्षित आहे. त्यानंतर आपल्या घरातील कुटुंबियांतील किंवा नातलगांमधील कुणी जर स्थलांतरित झालंय, मयत झालंय, तर त्यांनी 7 नंबरचा जो अर्ज आहे तो आपला भरून देणं गरजेचं आहे, जेणेकरून मतदार यादीतील त्या व्यक्तीच्या नावाची नोंद कमी करता येईल. त्याचप्रमाणे मतदार यादीत आपलं नाव आहे परंतु काही चुका झालेल्या आहेत, तर त्या चुकांची दुरुस्ती करण्यासाठी आपल्याला 8 नंबरचा अर्ज भरून द्यावा लागेल. त्याचप्रमाणे एकाच मतदारसंघामध्ये एका यादी भागातून दुसऱ्या यादी भागात आपलं नाव जर आपण जर स्थलांतरित झालं असेल तर त्यासाठी आपल्याला 8अ नंबरचा फॉर्म आपल्याला भरून द्यावा लागेल. हे सगळं काम करण्यासाठी आम्ही तालुक्यातील मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर एक मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे. त्यांची यादी आपण प्रसिद्ध केलेली आहे. तर आपल्याला जे काही मतदार यादीबाबतचं जे काम करायचं आहे तर या BLOकडं, मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांकडे आपण संपर्क करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे काही अडचण असल्यास तहसील कार्यालय किंवा आमचे जे तलाठी आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करू शकता. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की सिन्नर शहराची जी एकंदरीत भौगोलिक आणि आर्थिक परिस्थिती जर बघितली तर दोन मोठे आपले उद्योग समूह MIDC या ठिकाणी आहेत आणि या MIDC मध्ये स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सर्व्हिसला आहेत. तर बऱ्याचदा अशी बाब निदर्शनास आली की खेड्यातला माणूस आहे तो नोकरीनिमित्त शहरामध्ये स्थायिक झाला आहे, परंतु त्याने खेड्यात पण त्याचं नाव कायम ठेवलंय आणि शहरातही त्याने नवीन नावाची नोंदणी केली. तर मी जाणीवपूर्वक हे सांगू इच्छितो की कोणतीही व्यक्ती संपूर्ण भारतामध्ये एकदाच नाव नोंदण्यासाठी पात्र आहे. एकापेक्षा जास्त वेळेस नाव नोंदणी करणं हा कायद्याने गुन्हा आहे. तरी ज्या व्यक्तींचे नावाची एकापेक्षा जास्त वेळा चुकून नोंदणी झालेली आहे तर अशा व्यक्तींना माझं आव्हान आहे की आपण नमुना 7चा अर्ज भरून दोन्हीपैकी ज्या ठिकाणी आपण राहत नाही त्या ठिकाणचं नाव आपण कृपया कमी करून घ्यावं. तरी सर्व राजकीय पक्षांची आम्ही बैठक घेतलेली आहे आणि या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या मतदार यादीच्या कार्यक्रमामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPSद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा.
Sponsored by Shankar Awhad Group Limited.